Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांमधला संघर्ष आगामी काळात वाढण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा संघर्ष सातारा जिल्ह्यासह राज्य पाहत आलेलं आहे. हे सर्व होत असताना आता पुन्हा एकदा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व माजी विधान परिषदेचे सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार शाब्दिक चकमकी वाढू लागल्या आहेत. याचं कारणही असंच आहे, नुकतेच ग्रामविकास मंत्री ज्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, या सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना करमाळा तसेच पिलीव या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम झाले आणि या दरम्यान जयकुमार गोरे यांनी जाहीर वक्तव्य केले की सावज आता टप्प्यात आले आहे. हे सावज नेमकं कोण हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला लागून राहिलेला आहे. अर्थातच या अगोदरची जर पार्श्वभूमी पाहिली तर एक महिनाभरापूर्वी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा फलटण तालुक्यातील आंद्रोड येथे कार्यक्रम झाला होता. हुरडा पार्टीचा कार्यक्रम होता आणि या दरम्यान श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर म्हणले होते की सध्या माझं वय झालेलं आहे, मात्र डोकं चालते त्याला काय करू, मात्र जरी मला या ठिकाणी फिरता आलं नाही तरी खुर्चीत बसून संपेल. हा त्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा नेमका बाण कोणावरती होता त्याचाच प्रत्यय आता यायला लागलेला आहे आणि त्यावेळेसचे जे वक्तव्य त्याला नेमकं प्रत्युत्तर आता मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. अर्थातच या दोघांमधला वाद गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मानखटाव मतदारसंघातून मंत्री जयकुमार गोरे यावेळेस चौथ्यांदा आमदार होऊन गेले आणि मंत्री झाले. त्या अगोदर जर इतिहास पाहिला तर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे फलटण खंडाळा मतदारसंघातून 1995 साली या ठिकाणी विधानसभेवरती निवडून गेले होते. तब्बल 2009 पर्यंत रामराजे नाईक निंबाळकर हे महाराष्ट्र विधान परिषदेत होते आणि या दरम्यान त्यांना सुरुवातीला कृष्णा खोरे या ठिकाणी जलसंपदा मंत्री त्या म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही काम पाहिले होते आणि त्यावेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती आपली कमान निर्माण केली होती. त्यावेळेस राष्ट्रवादीचे तब्बल 8ही आमदार निवडून आले होते, अशी परिस्थिती होती. अर्थातच राष्ट्रवादी आणि त्यांचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस अशा दोघांचे मिळून सर्व 8 आमदार निवडून आले होते. मात्र नंतरच्या कालावधीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल आणि नंतर महायुती असेल, अलीकडच्या पंचवार्षिकला महायुती असेल, या पक्षांनी संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती आपली कमान निर्माण केलेली आहे. यामुळे अर्थातच सातारा जिल्ह्याला 4 मंत्रिपद या ठिकाणी मिळाले आहेत. यामध्ये ग्रामविकास मंत्रिपद हे जयकुमार गोरे यांना मिळालं आणि यांच्याबरोबरच मकरंद पाटील, शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर शंभूराज पाटील, शंभूराज देसाई या तिघांनाही मंत्रिपद मिळाली. अर्थातच जयकुमार सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे छत्रपती श्रीमंत शिवरूप शिवेंद्रराजे भोसले यांना या ठिकाणी मिळालं आणि मग पर्यायाने जयकुमार गोरे यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. यानंतर खरं तर गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष हा पाहायला मिळाला होता. यामध्ये राष्ट्रवादीकडून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना ताकद दिली जायची, तर भारतीय जनता पक्षाकडून जयकुमार गोरे यांना ताकद दिली जायची. अर्थातच दोघांनाही आपल्या पक्षाला वाढवण्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार या ठिकाणी संघर्ष केला होता. याच कालावधीमध्ये जयकुमार गोरे यांना सातारा जिल्ह्याचे अध्यक्षपदही काही काळासाठी मिळालं होतं. अर्थातच दोघांनीही आपल्या पक्षासाठी निष्ठेने काम करत असताना दोघेही कधी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती असेल, विशेषतः मानखटावरती असेल, लक्ष देऊन असायचे आणि आपल्या पक्ष विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित त्यांचं काम सुरू असायचं. याच दरम्यान भारतीय जनता पक्षाकडून मंत्री जयकुमार गोरे यांना ताकद देऊन Phaltan तालुक्यातही भारतीय जनता पक्ष अर्थातच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कशा प्रकारे ताकद देता येईल या दृष्टिकोनातून सतत मोर्चेबांधणी सुरू असायची. याचमुळे गेली अनेक वर्षांचा हा संघर्ष आणखीनही पुढे चालूच राहिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आगामी काळात तो संघर्ष आणखीन तीव्र होतोय की काय असं सध्याच्या तरी दोन या दिग्गज नेत्यांच्या वक्तव्यामधून पाहायला मिळत आहे. याचमुळे आता नुकतेच महिनाभरापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जे खुर्चीत बसून संपवेन याला नुकतंच मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी सावज टप्प्यात आलंय अशी टॅगलाईन करून वक्तव्य केलेलं आहे. आता अर्थातच पुन्हा महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर कशा प्रकारे याला प्रत्युत्तर देत आहेत हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, मंत्री जयकुमार गोरे आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामधील दोघांना जे टार्गेट करण्याचं जे लक्षणं दिसत आहेत, यामधून तुम्हाला काय वाटतं ते जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. निश्चित आपल्या कमेंट स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.